नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे आपल्या उजळणीवरून, म्हणजे प्रत्येक अंकावरून काही म्हणी पडलेले आहेत, तर त्याचा वाक्यप्रचार असेल किंवा शब्दप्रयोग कसा होतो याचा अगदी इंटरेस्टिंग अशा प्रकारचे ही पोस्ट आहे, जरूर आपल्या पहा. त्यानुसार आपण प्रत्येक अंक घेऊया. तर शून्य, शून्यावरून म्हण पडली, शून्यातून विश्व निर्माण करणे, जग शरीर शेवटी सर्व काही शून्य आहे. त्यानंतर अर्धा पॉईंट फाईव्ह ज्याला आपण म्हणता येईल, तर त्याच्यात त्याच्यावरून म्हण पडली अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे. एक एकाहून एक सरस, एक हाती आपण जिंकलो, एक हाती लढतोय. सव्वा झाकली मूठ सव्वा लाखाची. दीडला दीडशाना आला, दीड दमडीचा शब्द आला. पावणे दोन म्हणजे एक पॉईंट पंच्याहत्तरला आलं, आऊट घटकेचा म्हणजे पावणे दोन. त्यानंतर दोन हात करणे, दोनला दोन हात करणे, स्वर्ग दोन बोट उरले. तीनसाठी तीन तेरा काम बिघाडी, त्रिकलाबाधित सत्य. चारला चार दिवस सासूचे, चार दिवस सुनेचे. पाचसाठी पाचवीला पूजणे, पंचपक्वान. षष्टी करणे, सहाला षष्टी करणे अशा प्रकारचा एक शब्द येतो, षष्टी करणे. सातला सात जन्माची सात, साडेसाती लागणे. नऊसाठी नाकी नऊ येणे, नव्याचे नऊ दिवस. त्यानंतर दहासाठी बोलायला काय दहा तोंड आहेत आपण म्हणतो, रावणाची दहा तोंडे. त्यानंतर अकराला नऊ दो ग्यारा, नऊ दो ग्यारा. पुन्हा त्यानंतर बारासाठी बारा गावची पाणी पेला का, सब घोडे बारा टक्के. तेरासाठी दुष्काळात तेरावा महिना, तीन तेरा ते एक शब्द वापरतो. चौदासाठी चौदा विद्या किंवा तुला चौदावे रत्न दाखवीन, हे चौदासाठी आलेलं आहे. सोळासाठी सोळावं वरीस धोक्याचं. अठरासाठी अठरा पगड, अठरा विश्व दारिद्र्य. एकोणीस आणि वीससाठी जरा उन्नीस वीस झाला आपण म्हणतो. त्यानंतर पंचवीसला गधे पंचवीशी.
अठ्ठावीस योगे अठ्ठावीस विठेवरी उभा, अठ्ठावीससाठी आपण वापरतो. पुन्हा बत्तीससाठी आहे, तुझी बत्तीशी मोकळी करेन, बत्तीस दात दाखवले का. छत्तीसला आपण सहज म्हणतो की माझा त्याचा छत्तीस आकडा आहे, म्हणजे वाकडे असणे त्याला छत्तीस आकडा, एकच संख्या विरोधार्थी म्हणून तशा प्रकारे शब्द वापरलेला त्याला. त्यानंतर बावन्नला बावन्न कशी सोनं, हे बावन्न कसे सोनं आहे म्हणतो आपण. पंचावन्नसाठी पहिले पाडे पंचावन्न. छप्पनसाठी आपण म्हणतो तुझ्यासारखे मी छप्पन बघितलेत. साठीसाठी सहज साठी बुद्धी नाठी, चौसष्ट घरांचा राजा म्हणजे बुद्धिबळाला म्हणतो आपण. पासष्टला पासष्टवी कला. त्यानंतर चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी लक्ष योनी. शंभरला सहज आहे शंभरी भरणे, शेरास सव्वा शेर, जीवेत शरदा शतम, लाखाचे बारा हजार. त्यानंतर एकशे पाच, आठशे खिडक्या, नऊशे दारं. एक सतराशे, नकटीच्या विघ्नाला लग्नाला सतराशे विघ्न. सतराशे साठ सहज म्हणतो आपण, तुझ्यासारखे सतराशे साठ बघितलेत, सतराशे साठ वेळेला हे सांगितलंय. कोटीला तर आपल्याला माहीत आहे कोटी कोटी प्रणाम. आणि सहज म्हणतो आपण की कोण बनेगा करोडपती. पाच कोटीसाठी सहज आपण म्हणतो पंचकोटी. म्हणजे असं अनेक अशा प्रकारच्या संख्या जे शून्यातून सुचल्या आणि जे आलेले आहेत त्याचा इतिहास किंवा त्याच्याविषयी म्हणी कशा तयार झाल्या हा थोडक्यात इतिहास किंवा थोडक्यात त्याच्याविषयी माहिती घेतलेली आहे. हा वेगळाच व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की या ठिकाणी सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचना द्यायला विसरू नका. पाहत राहा गाळीव इतिहास. नमस्कार.